हे असं चांगलं मिक्स करून घेते आता मी. हे बघा मिक्स झालं आता. हे आता आपलं chicken sukka बनवून रेडी आहे. आज आपण chicken बनवणार आहे. chicken कसं बनवायचं ते बघूया. चला मग आता भाजी बनवायसाठी मी हे दोन कांदे घेतले, एक टमाटर घेतलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छिलून घेतले. हे अद्रक बी असं थोडासा कोथिंबीर घेतला. अद्रकले असं बारीक करून घेते मी, नाहीतर ते पिसलं जात नाही, यासाठी आपण हे असं कट करून घेऊ. हे लसणाच्या पाकळ्या बी आपण याच्यात टाकून घेऊ आणि हे कोथिंबीर असा याला पण असं आपण बारीक काटून घेऊ. हे अद्रक लसूण आणि कोथिंबीर आपण आता पिसून घेऊ, असं बारीक पेस्ट करून घेऊ. आता आपण या मसाल्याचा पेस्ट करून घेतला, लसूण अद्रक आणि कोथिंबीर याचा पेस्ट केला असा बारीक. आपल्याला chicken बनवण्यासाठी हे सामग्री आहे मी काढेल, टमाटर, प्याज, मिरची हे सगळं काटून घेते मी आता, असं बारीक कट करून घेते. या दोन मिरच्या घेतल्या आपण ना. आता मी ह्या मिरच्या पण काटून घेतल्या बारीक. तीन चम्मच तेल टाकणार आहे. आता आपलं तेल गरम झालं, आता आपण हे दोन प्याज काटेल होते ना, हे आता टाकून घेऊ. हे बघा असा कांदा चांगला लालसर होऊ देऊ याला. आता आपण हे मिरची पण टाकून घेऊ. आता आपला कांदा ब्राऊन झाला मस्त. याच्यामध्ये आपण आता हा अद्रक लसूण आणि कोथिंबीरचा पेस्ट केला होता तो टाकून घेऊ. हे थोडंसं पाणी टाकून घेते मिक्सरच्या भांड्यात आणि असं चांगलं मिक्स करून घेते. थोडंसंच पाणी घेतलं मी. मी एक चम्मच नमक टाकते, हल्दी अर्धा चम्मच, लाल मिरची पावडर एक चम्मच. असं चांगलं असं आता मिक्स करून घेऊ. अर्धा चम्मच धनिया पावडर. आपण टमाटर काटलं होतं एक टमाटर, हे बी टाकून घेऊ. हे अर्धा किलो chicken आहे. आता हे chicken बी आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. हे तीन चार पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलं मी chicken. हे असं चांगलं मिक्स करून घेते आता मी. हे बघा मिक्स झालं आता. पाच मिनिटासाठी झाकण ठेवू. आता आपले पाच मिनिट झाले आणि हे झाकण खोलून बघू. आणि याला असं चांगलं मिक्स करून घेते. याला असं लगातार असं पलटत राहायचं बीच बीचमध्ये. हे बघा हे आता परतून घेतलं मी चांगलं. हा गोल्डी मसाल्याचा chicken masala आहे, तीन चम्मच chicken masala टाकून देते मी. मसाला चांगला मिक्स करून घेऊ. हे बघा हे आता मसाला आपण मिक्स केला. आता आपण दहा मिनिटासाठी झाकण ठेवू. मधामध्ये चेक बी करू पाच सात मिनिटाच्या बाद. आता आपण ढाकण खोलून बघू आणि आता असे मिक्स करून घेऊ. आणि आता आपण पाच मिनिटाला अजून परत झाकण ठेवू पाच मिनिटासाठी. आता आपण ढाकण खोलून बघू. पाच मिनिटं झाले आणि हे बघा chicken आपलं chicken sukka बनवून तयार आहे. हे बघा, याच्यावर मी आता थोडासा कोथिंबीर टाकते. हे बघा chicken sukka बनवून तयार झालं आपलं. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दबावायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.